आले ना आपले पण.
एक वीरा माते की. तर जय एकविराय मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्ही मागचा ब्लॉग पाहिलाच असेल सगळा कसा म्हणजे एकविराला नवस घेऊन गेलतो आम्ही, पण मजा आली सगळा. आजचा असा ब्लॉग आहे का आजचा ॲक्च्युली आमचा लास्ट ऑर्डर आहे. मला वाटलं कोणतरी आला. वेदर ॲक्च्युली लय खराब झालं आहे, असं वाटतं पाऊस वगैरे पडणार आहे. तर ॲक्च्युली आजचा आमचा हे लास्टचा कॉल आहे. लास्टचा आज आमची अकरा तारीख आहे, अकरा नाही आज अकरा आहे, सॉरी आज तीन तारीख आहे. आजचा लास्ट कॉल आहे आमचा लग्नावरचा, म्हणजे मोपाडातून नारळला जायचं आहे, लग्नावरचा कॉल आहे. बघू आज मजा करू वगैरे सगळं. आता गाडी वगैरे काढतो मस्त आपले. आता आमच्या भाऊजी कोपऱ्याला आम्हाला घ्यायला येणार आहे, कोपऱ्याशी मग तिथे बसून जाऊ. अर्धे बरोबर ते नारळला असतील, मजे बिजे करू. आणि टेन के सबस्क्रायबर त्याचं सेलिब्रेशन पण करायचं आज जरा. आणि दहा आणि पंधरा तारीखच्या मध्ये आम्ही जाणार आहे सगळे कारल्याला, का एकविरा आई रिदमचा पूर्ण ग्रुप. चला आता आपली आपण गाडी वगैरे काढतो, मस्त रेडी झालो आहे. हे बघा आपली गाडी तिथं आहे. हे पाऊस वगैरे पडतोय आज, कोण कसा वाजवतो समजत नाही. बघू शकता तुम्ही पाऊस वगैरे पडायला लागला. हे बघा वेदर लय म्हणजे खतरनाक झाला वेदर. आज जाम पाऊस पडणार, मजा येणार वाटतं आज. मस्त भिज भिज वाजून वाजून मजा करू. फुल राडा करायचा आज, राडा म्हणजे राडा म्हणजे राडा. पाऊस बघतोय, पाऊस पडतोय, पाऊस पडायला लागला, पाऊस पाऊस पडतोय. चला आता गाडी काढतो. हे गाडी चालू करायला मला दहा पंधरा मिनिट गेले, लय गटाले. तर काय माहित गाडीला काही झालं काय माहित समजत नाही. काल ऍक्च्युली काल आम्ही गेलतो इथून धोधोनीला, काय धोधोनी काहीतरी नाव आहे गावातला, <laughs> गाडेश्वरचे ते.
काय माहित कुठे घेऊन गेले पोरं, लय लांब होतं तिथे, नेटवर्क ना काही ना, पण एरिया म्हणजे व्ह्यू एकदम बेस्ट होता. ऍक्च्युली काल व्लॉग बनवला पाहिजे होता त्याच्यावरती, पण मला ऍक्च्युली काय व्ह्यूचा काय समजला नाही, काय एरियाचा आपल्याला काय माहित नव्हता. पण तिथं काल वाजवायला मजा आली लय लय, म्हणजे लयच लय मजा केली वाजवण्यामध्ये. अशी वरात कधी वाजलीच नाही माझ्याकडून, तर काल एवढी मजा आली म्हणा. एक ते गाणे, एक ते गाणे, नुसतं नुसतं गाणे गाणे, एक पण गाणे रिपीट नाही, कॉपी नाही, काहीच नाही. बाय बाय एक ते. चला आता मावा बिवा घेतो जरा खायला, मग पुरणपोळी घेऊ खायला दुकानशी जाऊन, आपले ठेपला घेऊ, मग गाडी पार्क करू मंगाशी, मग त्यांच्या सोबत जाऊ. तर गाडी एक साईडला लावतो जरा, मावा घेऊन येतो पहिला. बघू शकता पावसाची सुरुवात झाली आहे खारघरमध्ये आपले, आणि जोरात पडायला लागला पाऊस ऍक्च्युली. हे बघा लय जोरात पडायला लागलाय. आई वा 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 वा, असा वेदर असता तर किती मजा येईल बाबा, असं थंड वाटतंय. अरे ये बाई लवकर चल ये, लय आनंद वाटतंय लय. असं मस्त पाऊस पडतोय बघा ना, मस्त रिमझिम रिमझिम पाऊस. हे आपला खारघर एरिया, आपला आमचा खारघर एरिया, हे खारघरची famous building Chaurang Heights, Chaurang Heights. ए भरत ताराचंद पडशील खाली. बघू शकता पाऊस मस्त. आता अजून जोरात पडणार असा वाटतं पाऊस, लय जोरात आता येऊन गेलाय पाऊस मस्त. आह. हम्म. आपली दुकान आहे परिवार त्याचाच. ऍक्च्युली जाम जोरात आलाय बाबा बाबा बाबा. आज वाजवायचं कसा काय बाय समजत नाही, वांदे होणार वाटतं आज वाजवायचं. लय खतरनाक पाऊस पडायला लागला. तर पावसाची सुरुवात झाली पण नाही अजून एवढं लवकर, वांदे करणारे वाटतं पाऊस. पिशव्या पण नाही घेतली, कॅशो लावला, कॅशो इथे बघ आपली पुरणपोळी आहे, मावा घेतला खायला. आता कोपऱ्याला कोपऱ्याची तर गाडी पार्किंग करून मग त्याच्या रिक्षामध्ये बसायचं आहे. काय करा, कैसा जायचा समजत नाही. एक तर पाऊस एवढा पडतोय ना भेंडी, यो पण चुकीचा नाही मूर्ती पडतं, बिचाऱ्याचं लग्न खराब करणार वाटतं यो पाऊस.
सिग्नल लागले, सिग्नल. चल बरं जरा कमी हो, मी पण अर्धा भिजलोय बघ. तेव्हा थाल्याने मावा बनवला लय टाइम लावला ना जे आयला तर कावाच आयलो असतं मी पावसाच्या आधी बसलो असं रिक्षामध्ये जाऊन. तर ते पण बिचारे कंटाळले असं रिक्षामध्ये थांबत जाऊन. आता माझे वांदे होणारे जायला तर मना पुढं पुढं असं लागतोय. ये मौसम के बारिश, ये बारिश का पानी, भगवान ने बारिश को रुका दे, मेरे को तो मुझे भीगते भीगते हुए जाना पड़ेगा. अहो मामी तुमची मुलगी लय सुंदर, हो मामी मुलगी लय सुंदर. रॉंग वेला टाकायला लागेल, wrong way wrong way wrong way wrong way wrong वेला जाऊन गाडी पार्क करायला लागेल म्हणा. चला गाडी पार्क करून घेऊ पहिला, इथेच गाडी पार्क करतोय, जाऊ दे. आहे शौचालयाच्या इथं शौचालय, इंडियन का सबसे खतरनाक बाथरूम. पण जाम पुढे थांबले झाले लोक, पावसाने पण हैराण करून ठेवलंय. हा ते आपले भाऊजीची रिक्षा मस्त पार्किंग केली, आता तिथे बसून जाऊ. आमचे भाऊजीच्या रिक्षामध्ये बसले आहे. हे बघा, हे लॉली कातकरी, तुषार कातकरी, हे आमचे ज्ञानेश्वर भाऊ. आणि पाऊस बघू शकता तुम्ही, आज आज पावसामध्ये फाटणार आहे सगळ्यांची वाजवायला. सकाळ सकाळी गेम केला पावसाने. वेदर बघा, वेदर कसं झालंय बघा, वेदर मस्त झालाय, थंडा थंडा एरिया झालाय. हे सगळे फेमस लोक आहेत, हे सगळे पोरींचे दिवाने आहेत. पोरी यांच्याकडे खूप सारे. नाही नाही खूप खूप पोरी यांच्यावरती लय दिवानी आहे. चला आम्हाला एक पोरगी पटत नाही. मी एवढा साधा सिंपल पोरगा होता ना, या लोकांनी मला एवढं खराब केलं ना, लय खराब केलं. एकदम साधा सिंपल. एक पोरगी एक पोरगीकडे मी बघायचं नाही, या लोकांनी मला शिकवलं पोरगीला कसं बघायचं. हे बघा हे लोक, हे बघा.
कांदा भजी, मिसल पाव, वडापाव.
ते एकविरामध्ये कसे बोलतात, बोला भेल, बोला भेल, बोला वडापाव, वडापाव, बोला बोला गरम गरम भजी, गरम गरम भजी, बोला भजी भजी, बोला मिसल पाव, मिसल पाव. सिग्नल खुलत का ना आतापर्यंत? भाऊजीला वाटतं शिरा खायचा आहे. <laughs> शिरा भाऊजीला शिरा भेटला. शिरा पनवेल पनवेल पनवेल. मामा ट्रॅफिक कोण गावले पोचले आम्ही कोण गावला. ट्रॅफिक बघू शकतात. ते परत पाऊस चालू झालाय. भाई को लगता दुश्मनी हो गई है. कोनवा गाव, कोनवा गाव.
आजची तीन तारीख.
हा, मग त्याला कॉल करतो ना आता जाऊन. भैया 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 स्माइल ए भैया ए स्माइल. <laughs> भैया को बोला स्माइल नहीं किया यार. अरे पनवेलकरांची मनाची पालखी येऊशी खांद्यावर. ला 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 ला.
किती लग्न आता याला याला काय लग्न वाट अडीच
अडीचचा लग्न आहे, अडीचचा लग्न आहे, अडीचचा लग्न आहे. चारला लागेल लग्न. <laughs>
किती लग्न अडीच
हा, अडीचचा लग्न आहे. अरे मैं मुंबई की बाई, मैं आंबावाली बाई.
चार काय चार काय पाच पण वाजले.
अभी हम शहनशाह के जंगलों में आए हैं. छछुंदर होता, छछुंदर. हे कुठला गाव आहे? रस्त्या साला इकडे रस्ता दिसतो.
तू तिकडनं तसं चांगला लागाल दिस ते आपण दिसतात त्यांच्या लागेल सगळे डेकोरेशन ना.
हा, तिकट.
<laughs> काय असं चालतं.
काल पण मी तसंच केलं.
तो आप ये रास्ता देख सकते हैं, कैसा रास्ता है, कैसा एकदम सुमसाम रास्ता है. ये हमारा कोना मित्र है बहुत. बोला अभी नाइन्टी मार के आया है.
नाही, नाही. त्यांच्याच माझा सफर
हाँ, त्या पाऊस पडला त्याच्यावर जाम गरमी व्हायला लागली. रस्ता बघा, रस्ता बघा. तुम्ही आणला ओळखतात का दीपा पाटील? हे बरोबर.
काय करते?
नाही, ते टाकणार नाही रे, टाकणार नाही.
हे आपल्या मज्जा म्हणून.
अरे वा वा वा
काढून झालं त्याच्या तोंडात येते.
वा. काय काय काय
माझं नाव नको घेऊ, व्हिडिओ चालू आहे. अरे तू अमुक
हे किती घाण घाण बोलतात हे लोक बघा.
तुला विषय कोणी काढला?
तुम्ही लोकांनीच काढला, तूच बोलला
ते आमचा पर्सन होता तो
म्हणून तो तुम्हाला विचारला भाऊजी. मग
त्याला
किती घाण घाण शिकवतात म्हणा.
ते आमच्या आम्ही गांड मारू.
एक गुजराती लड़के को इतना शरीफ लड़के को इन्होंने बिगाड़ दिया.
नहीं, गुजराती बंदा ये बहुत जरा सबको इतना पहले पहले तुषार तो ये तुषार तुषार
इजड़ा है यार तुम्ही.
ए तुषार देखो पूरा बेइज्जत वाट लगाए दिया है.
अभी तुषार देखना, अभी सीधा जाएगा अभी. <laughs> आप पता नहीं पुपली बहु उभी था, पुपली पुपली
हा उभी थाय उभी थाय उभी थाय उभी थाय.
उभी थाय. ये आता नवऱ्याच्या गावात घुसले आम्ही.
ची मनाची पलकी.
हे आपली मामी बघा, मामी, हे मामी आली आपली. सायकल रेडी आपली. <laughs> ते आपले बारा बारावाले आले रिक्षा घेऊन. हे आपला संजू ड्रमर मास्टर. आज आमचा लास्टचा कॉल आहे. अजून आहे बघा, आजचा आमचा लास्टचा कॉल आहे. एकोणतीस ला कुठे आहे? एकोणतीस ला की अकराला?
एकोणतीस.
तेव्हा आता बघू. आताचा लास्टचा कॉल आहे. हे बघा, काल जाम मजा आली वाजवायला.
का काल कसा वाटला? लय मजा आली रे काल.
एंडिंग दे मला, दे थोडा.
ये हा चला चला. ह्यो आमचा मावा
मम्मी मावा खा बा, गोड मामा.
सायकल आणि
हे बघा रवी बघा, चिकना बॉय बनवून आलाय मस्त. हे आपली मामी, हे आपली मामी, हे आमचे मामी.
हॅलो गाईस, बघू शकते मामा आमचं लयच घाई करतात.
मामा
मामा मामा हाय करा, हाय करा मामा.
हाय करा.
चालू आहे ब्लॉग, चालू आहे ब्लॉग.
बोला हाय, बोला हाय, बोला हाय हाय बोला.
मामा हाय करा, हाय करा, ब्लॉग चालू आहे मामा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा घ्या मामा, घ्या मामा घ्या.
बोला, चला चला चला, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, चॅनलला सबस्क्राईब करा.
मजा आली रे.
हा सबस्क्राईब करा. हा सबस्क्राईब करा. हा
काल मजा आली. काय गाणी वाजवली काल.
काल जाम मजा आली, जाम.
काल अशी गाणी वाजवली ना आमच्या मास्टरने बेकार.
जलवा है हमारा यहाँ.
आज पण आज पण मजा येईल, आज पण मजा येईल.
हिंदी मराठी इंग्लिश.
आज पण मजा येणार आहे खूप. आणि पावसाचा पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे.
आज पाऊस पडणार आहे मस्त. जाम जाम. यो आहे नवऱ्याचा मांडव, मांडव नवऱ्याचा मांडव आहे. इथं पोरांनी सेटिंग करून ठेवली. ये बघा, ये आता पोज द्यायला थांबलाय. ये ये बघा,
बहुत मजा. हमारा मास्टर है ना, बहुत अच्छा गाना बजाता है.
कुछ नहीं मेरे लिए रे लोग इतना खास नहीं बजाता
अरे हम ये हमारा मास्टर है ना, बहुत अच्छा गाना बजाता है. सबको बहुत पैसा उड़ाते है.
नहीं है ये
हमारा मास्टर अच्छा है.
कुछ अच्छा नहीं है. ये लोग मास्टर के मारते, ये लोग मास्टर के मारते, बहुत मारते ये लोग मास्टर के.
ये अच्छा है, बहुत अच्छा है. नहीं नहीं बहुत नहीं. Big fan master, big fan.
इकडे वाजवायला सांगतात आणि तुम्ही तिकडे काय करताय?
अबे काय वाजवत काय काय हा काय वाजवत आहे?
इकडे चहा प्या. इकडे थेट शेतात गेलतो.
हा
थांबा, चष्मा लागतो. आज ऑर्डर मध्ये पाऊस पडणार आहे तर आम्ही वल्गन मारायला जाणार आहोत शंभर टक्के पाताळगंगा पाताळगंगा नदीला.
कोल्या हे आमचा कोल्या, यो आपण ज्ञानेश्वर भाऊजीचा पोऱ्या. हे आता बाय तुझा पप्पा बघ. संजू फिर टेस्टिंग चालू आहे. व्हिडिओ काढायला लागल भाई, ब्लॉग बनवतोय, व्हिडिओ टाकायला लागल.
A few minutes later.
A few minutes later.
तर काय
स्प्लेंडरच चालव, केटीएम चालवतोय.
बिचारे आमच्या भरत मास्टरची गाडी पाडली.
याला फक्त इकडे दाखव, याला फक्त स्प्लेंडर चालवता येतं आणि केटीएम घेऊन गेलेला.
दोन हजार या आणि
स्प्लेंडरचे पण लायक नाही. स्कूटी बरोबर आहे, स्कूटी.
ए, याने तीन हजार खर्च केला गाडीचा बोलतोय.
तीन नाही, सोळा हजार, सोळा हजार बोलताय तो.
सोळा हजार.
इकडे बघ, एवढूसा बोलतोय.
नाही प्यावाची वडे.
गाडीचा ऑइल याने यो
हे बघ ग्रीन पाणी, हे बघ ग्रीन पाणी पडायला लागलं बघ, हे बघ ग्रीन पाणी पडायला लागलं, हे बघ.
रात्री रात्री हौजेला हिंडू नका. दाखव.
अरे गाडी पण इशी वाकवी त्यांनी.
हट. त्याला गाडी मागता आहे. हट. मी पण आता ग्राउंड आलो ना. संजय चावी आहे.
आपण स्पेशल लावू.
हे आमचे भाऊजी, त्यांचा पोऱ्या. काय नाव आहे रे तुझा? अले ले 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 बोल, नाव काय? काय? गणेश तुषार कातकरी. बोल. कोलाचा कुठे गेला? यो कोलाचा, यो को- काय रे तुझं नाव काय? नाव काय तुझं? एकदम साधा सिंपल पोरा होता. या लोकांनी मला एवढा खराब केला ना.
पोरगो होतो नाही, पोरगा होतो.
पोरगो पोर
डोडानी डोडानी
डोडन नाही.
डोडानी गाणेश्वर.
हे बघा, हे सगळे आता मावा बिवा खायला लागले.
नाही नाही, कोण नाही.
तो बघ हे भाऊजी, बघ हे बघ.
इमली आहे, इमली.
इमली आहे, इमली.
झाला यादी दिला मावा.
बोल पप्पा पप्पा.
मावा नाही तो.
तू घेऊन येतो तो मावा.
काय ते काय माहित.
हो तुम्ही खातात कशाला?
आम्ही नाही खाला. कोणी
अरे
आ
ए, असा ब्लॉग नसते टाकायचा बंकर.
अ, म- मजा उलट आता ब्लॉक.
फुपलीमा फुपलीमा फुपलीमा.
तारी पुपली.
खाना खादो.
खाना खादो ना माणसं इकडे खादो.
हम लोग को इधर बैठे बैठे हमारा पूरा पसीना निकल गए. अढ़ाई बजने का लगना था, साढ़े तीन बज गया है. अभी कब निकलेगा नवरा क्या पता, कटाल आ गया है. हमारा भरा मास्टर इधर कटाल आ गया है, दम आ गया है इनको जरा.
दम आ गया मेरे को.
अभी तुमको इनको जरा जरा पुपली पिलाना पड़ेगा.
गेला पण. तर आता आम्ही गौराला बसवला त्याच्या गाडीमध्ये. आता आम्ही चाललो नाडलला. नवरा काढताना व्हिडिओ नाही काढले ते ते आपले ब्लॉग मध्ये ते ते ब्लॉग मध्ये येणार नाही.
काय इश्यू झालाय पोरं जास्ती मध्ये.
पुढचा बघू आता, पुढचा काय पार्ट येतं की नाही. तिथं पण ऍक्च्युली कोणतरी ऑफ झालं तिथं पण, तिथं पण जास्त वाजणार नाही. बघू जसं झालं तसं झाला.